नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, नवरात्रोत्सव सुरू आहेत आणि कसं आहे, गावोगावी आपल्या ग्रामदेवतेच्या मंदिरांसमोर मोठमोठे कार्यक्रम होत आहेत. खरं तर कोकणात कार्यक्रम काय, तर काही ठिकाणी थोडंसं टाळ्यांचा फेर धरून गरबा खेळला जातो किंवा मग काही ठिकाणी अजून दांडिया वगैरे खेळतात. आणि मोठा कार्यक्रम कुठला तर मग ते शक्तितुराचा नाच वगैरे ठेवला जातो. नऊ दिवस सलग कार्यक्रम चाललेले असतात वेगवेगळ्या गावांमध्ये. तर काल होती दुसरी माळ, आमच्या गावच्या ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये कार्यक्रम होता. झटपट तयारी केली आणि पोचलो थेट मंदिरात. बरं, ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल सुरुवातीला की पंच्याहत्तर वर्षाचे आजोबा कसे नाचतात, ते छोटीशी क्लिप ॲड केली आहे. बरं, पुढे ते कसे नाचलेत ना ते देखील तुम्ही पहा आणि मग तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी भेटतो. तर मंडळी चला, झटपट तयार झालो आहे. आज थोडीशी घाई गडबडच झाली आणि थेट निघालो आहे ग्रामदेवतेच्या मंदिरात. तर आमच्या ना ग्रामदेवतेचं मंदिर कसं आहे, लाईटनिंग वगैरे केलं की नाही, सगळ्या गोष्टी तुम्हाला पुढे दाखवतो. आता आपण बाईकवर निघालोय, अंधारात काय दिसेल काय माहीत नाही, प्रवास थोडासा दाखवतो आणि थेट पोहोचतो आता गावच्या आमच्या तुरळगावच्या मंदिरात. चला, विया बघा आजी बरोबर बसले. विया हाय, विया चल टाटा. हां, वियाचे केस कापल्यापासून आहे ना थोडीशी वेगळीच दिसते, आता बारीक पण झाले, आजारी होते ते. टाटा. तर मंडळी चला, आपण आता बाईक घेऊन जातोय आपल्या ग्रामदेवतेच्या मंदिराजवळ. खरं तर आता धुकं पडायला सुरुवात झाली आहे, समोरचा रस्ता पण काय तुम्हाला दिसत नसेल, त्याच्यामुळे तुम्हाला डायरेक्ट भेटतो मंदिरामध्येच. चला चला मंडळी, मंदिर परिसरात आपण पोहोचलोय. पहिलं दर्शन घेऊया, त्याच्यानंतर काही कार्यक्रम वगैरे आहे तो देखील पाहूया. आता मंदिराला मस्तपैकी चौफेर लाइटिंग केली आहे. पावसामुळे कळसाला वगैरे लाइटिंग केली नाही, कारण पावसामध्ये थोडंसं म्हणतात ना शॉर्ट सर्किट वगैरे होण्याचे चान्सेस असतात, पण सुंदर रोषणाई केली आहे, मजा आली. चला पहिलं दर्शन घेऊया. बघा मंडळी, किती लाइटिंग बघा, बाजूने भारी वाटते.
चला मंडळी, भजन झालं. भजनातली गोडी आणि म्हणतात ना एक नाम घेण्याची जी काही वेगळीच मजा असते ना, ते आपण कधीच एक्सप्लेन करू शकत नाही. कधीतरी आपण पंढरपूरला जाऊ ना, ते या सगळ्या गोष्टी सांगूच. पण आता आहे ना पुढील कार्यक्रम आहे तो देखील सांगतो. आता तयारी चालली आहे आमच्या इकडे. कदाचित आता थोड्याच वेळात पारंपरिक जाकडी नृत्य होणार आहे, ते देखील तुम्हाला दाखवतो. जाधव साहेब नमस्कार.
नमस्कार.
तयारी झाली का?
हो, तयारी झालेली आहे.
हां, चला बघूया.
या.
चला या. तर मंडळी इकडे बघा तयारी झाली आहे. पारंपरिक जाकडी नृत्य खरं तर सादर करण्यात येणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
बरं, काय तयारी आहे आणि कधीपासून तुम्ही हे जाकडी नृत्य सादर करताय?
खरोखरच आम्हाला ही सुवर्ण संधी म्हणजे देवाने आम्हाला आमंत्रण केलं आहे.
बरोबर.
आज आम्हाला कित्येक वर्षानंतर की जाकडी करण्याचा आम्हाला हा उत्कर्ष जाकडी नृत्य मंडळ राहुलवाडी यांना आज आम्हाला संधी मिळाली आहे.
अरे वा.
त्याच्यामध्ये संगीत जाकडी असणार आहे. त्या संगीत जाकडीमध्ये पहिलं गणनाट्य होणार आहे.
बरोबर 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 बरोबर.
त्या गणनाट्याचं नाव आहे मुस्तावला गर्वहरण.
हां.
त्याच्यानंतर आहे नटखट गवळण, ती आहे कृष्णलीला.
अच्छा. बरोबर.
आणि त्यानंतर कथा सादरीकरण होणार. तशा आमच्या दोन कथा असतात.
बरं. हां.
पहिली कथा श्रावणबाळाची आहे, त्यानंतर दुसरी कथा आहे सीतेचे अपहरण.
बरोबर बरोबर.
असा आमचा हा तीन तासाचा कार्यक्रम असतो.
अच्छा, तीन तासाचा.
तीन तासाचा संगीत जाकडी कार्यक्रम असतो.
बरं. आणि सर्वच वयोगटातले मंडळी?
सर्वच वयोगटातले, म्हणजे आत्ता जर आमचे हे जाधव आहेत ते नाही म्हणता तरी पंच्याहत्तरच्या पुढे आहेत.
बरोबर. काय म्हणताय? अरे वा.
हे आमचे गायक आहेत ते पंचावन्न वर्षाच्या पंचावन्न वर्षाच्या पुढे आहेत.
नमस्कार. नमस्कार. बरोबर.
बाकी लहानपासून तर मोठ्यांपर्यंत, लहान मुलांपासून एकदम लहान मुलांपासून, लहान मुलं म्हणजे एकदम आता आमचे श्रावण बाळाचे जे हे होते ते एकदम छोटं एकदम म्हणजे तीन वर्षाचा मुलगा आणि मुलगी आहे याच्यात काम करणार एकदम.
लहान पोरांपासून सगळे सण. अरे वा. बरोबर. अरे वा, बघायला मजा येणार आहे.
हो, thank you, धन्यवाद धन्यवाद.
तुम्हाला कार्यक्रमासाठी शुभेच्छा.
आमच्या तुरळगावची ग्रामदेवता आई वरदान देवीच्या चरणी नतमस्तक होऊन उपस्थित सर्व गावकरी मानकरी आणि या पंचक्रोशीतून आलेले सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी या सर्वांना तुरळ गावाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत.
शाबास. एक दोन आहा एक शाबास आहा शाबास एक आहा एक आहा शाबास एक शाबास एक आहा शाबास वा आहा वा रे वा आहा शाबास एक आहा चाल एक चाल आहा एक चाल आहा शाबास आहा आहा
रात्रीच्या नाव दिवसाला केला मांडीला ग्राम मंदिराला. रात्रीच्या नाव दिवसाला.
आणि त्या मुस्कासुराचे गर्वहरण कसे होते ही आज आम्ही या ठिकाणी कथा सादर करणार आहोत. प्रथम नमन गणरायाला, प्रथम नमन गणरायाला, प्रथम नमन गणरायाला, प्रथम नमन गणरायाला. आणि धावणे आज या वेरनाला, धावणे आज या वेरनाला, आणि धावणे आज या वेरनाला, धावणे आज या वेरनाला, आणि कार्यारंभे मान पहिला, कार्यारंभे मान पहिला, आणि कार्यारंभे मान पहिला, कार्यारंभे मान पहिला. आणि तेव्हा शंकर धावणे आले, तेव्हा शंकर धावणे आले, आणि हरविले त्याने सर्व देवाना, हरविले त्याने सर्व देवाना. आणि गणरायासे युद्धासी आला, गणरायासे युद्धासी आला, तो करण्यासी आला. आणि बलायुधा तो करण्यासी आला, बलायुधा तो करण्यासी आला. आणि तेव्हा मुस्कासुरा उन्मत्त झाला, तेव्हा मुस्कासुर उन्मत्त झाला. आणि गणरायाने मारिले त्याला, गणरायाने मारिले त्याला. होशील मुस्कासुरा आणि वारू होशील मुस्कासुरा, वारू होशील मुस्कासुरा, आणि वारू होशील मुस्कासुरा, वारू होशील मुस्का झाला. उघडाली कवाडा पहाटेच्या प्रारा, पहाटेच्या पहाटेच्या पहारा कोंबडा आरवेला, पहाटेच्या पहारा कोंबडा आरवेला. उठ गवळी जागा झाला, उघडाली कवाडा पहाटेच्या कारा.
रक्ताचे मार पौर्णिमा केली किमया न्यारी आठव्या अवतारी केली किमया न्यारी. असुरा दैत्यांचा करावया संहारे, असुरा दैत्यांचा करावया संहारे, आठव्या अवतारी केली किमया न्यारी, आठव्या अवतारी केली मी किमया न्यारी.
अरे
अयोध्या नगरीचा दशरथ राजा हो राजा, अयोध्या नगरीचा दशरथ राजा हो राजा.
तर मंडळी आज आहे दुसरा दिवस आणि काल रात्री तर प्रचंड जागरण झालं. अहो मुंबईला आहे ना एवढ्या पार्टीमध्ये लायटिंग लावत नाहीत एवढ्या ह्या लायटिंग आमच्या शक्तितुऱ्यात लावतात. डोळे आहेत ना अक्षरशः दिपवून जातात. पण आता काय त्याला रंगबाजी म्हणतात आमच्या इकडे गावच्या भाषेत. पण मंडळी नक्कीच याबाबत थोडीशी काळजी घेतली पाहिजे, कारण डोळ्यांना नक्कीच त्रास होतो आणि त्या लाईटवरचं जे काय म्हणतात ना डोळ्यांना त्रास झालेला त्रास असतो तो जागरणा जागरणात रूपांतर होतो. सो मंडळी हा होता गावाकडच्या नवरात्रीतला एक छोटासा व्हिडिओ. I hope तुम्हाला आवडला असेल. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मंडळी तुमच्या गावाच्या ग्रामदेवतेचं नाव तुम्ही नक्कीच या व्हिडिओच्या खाली कमेंट करू शकता आणि कुठली कुठल्या गावचं मंदिर आहे ते देखील तुम्ही कमेंट करू शकता. व्हिडिओ कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, युवा Kokan आपलोच असा. काळजी.